नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 3 जानेवारी 2025. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या दुपारनंतर काय मिळतोय तुरीला बाजारभाव पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जळगाव, आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6600 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 6600 रुपये. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर, आवक आलेली आहे 1034 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7800 रुपये. पुढील बाजार समिती आहे मोहोळ, आवक आलेली आहे 30 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8000 रुपये. पुढील बाजार समिती आहे अहमदनगर, आवक आलेली आहे 357 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव, आवक आलेली आहे 12 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6900 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.